पण झाल्यानंतर तुम्ही मात्र सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे उत्पादक शेतकरी आहे जी आणि कृषी बाजार समिती ती ज्या न्यायालयात गेले आम्ही न्यायालयात घेऊन आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली त्या सर्व आमच्या याची जे आहेत शेतकरी मानव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो मान्य उच्च न्यायालयावरून